Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये छत्तीस इंच साईज Katori ब्लाऊजच्या फ्रंट साईडची शिलाई करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी पूर्ण पॅटर्नवरती अस्तर ठेवून सर्व बाजूंनी शिलाई करून एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्व भागांनी मी एक्स्ट्राच्या भागाची शिलाई करून कटिंग करून घेतली आणि सर्व भाग समोरासमोर ठेवून आणि दोघंही बाजू ह्या मी वेगवेगळ्या करून घेत आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला एका बाजूच्या सर्व पॅटर्न अशा पद्धतीने करून Katori अशा पद्धतीने दोघंही कोने एकमेकांच्या समोरासमोर अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहेत आणि पुढे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे. तर पाच इंचाची Katori आहे, अडीच इंचावर अशा पद्धतीने एक खून करून घ्यायची आहे आणि उभा टक्स हा पावणे तीन इंचाचा घ्यायचा आहे. छत्तीस इंच साईजसाठी उभा टक्स हा पावणे तीन इंचाचा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तो टक्स मारून घेत आहे. टक्सवरती आपल्याला केव्हाही डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला साईड पार्ट हा जोडायचा आहे. त्याच्यानंतर खाली एक्स्ट्राचा थोडा भाग आहे त्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने छान गोल अशी Katori तयार झालेली आहे आणि कटोरीला खूप छान असा पपही आलेला आहे. त्याच्यानंतर Katori आणि साईड पार्ट जोडत असताना दोघंही कोने एकमेकांच्या वरती ठेवून आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन, तुम्हाला जर पाव इंच लागत असेल तर पाव इंच इतकं शिलाई मार्जिन सोडत तुम्ही अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करत असताना आपल्याला दोघंही भाग अजिबात ओढायचे नाही, तर हलक्या हलक्या हातांनी थोडं थोडं पकडत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी शिलाई करून घेत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरतीही डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी साईड पार्ट हा जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची आहे, पण आधी आपल्याला खाली चेक करून घ्यायचं आहे. जर थोडाफार भाग कमी जास्त असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी जोडत असताना दोघंही कोने एकमेकांच्या वरती ठेवून अशा पद्धतीने आपल्याला खून करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आधीमध्ये सुई अडकवून घ्यायची आहे आणि दोघंही भाग थोडं थोडं पकडत आपल्याला त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरतीही आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
आणि एक्स्ट्राच्या भागाची आपल्याला नंतर कटिंग करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी ही मी आधीच थोडी एक्स्ट्रा कटिंग केलेली होती, त्याच्यामुळे ती उरलेली आहे. तर पुढच्या भागा भागामध्ये थोडासा कोना उरलेला आहे, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ह्याच पद्धतीने दुसरीही बाजू आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरीही बाजूची शिलाई करून घेतलेली आहे. दोघंही भाग अगदी अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि जो थोडाफार भाग एखादा कमी जास्त होत असेल तर त्याची आपल्याला कटिंग करून टाकायची आहे, म्हणजे दोघंही भाग हे एकसारखे येथील, कमी जास्त अजिबात होणार नाही. तर त्याच्यानंतर आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी ही जोडून घ्यायची आहे. तर हुकाची पट्टी ही डाव्या बाजूला येते आणि आयपट्टी ही उजव्या बाजूला येते. तर हुकपट्टी जोडत असतानाही आपल्याला ब्लाऊज पीसच्या वरच्या बाजूला ठेवायची असते. तर मी ही दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे, पुढे अर्धा इंच सोडून अशा पद्धतीने शिलाई करून घेतली आणि त्याच्यावरती मी दाब शिलाई देऊन घेत आहे. नंतर ती आपल्याला फोल्ड करून आणि तिच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे आणि त्याच्यावरती शिलाई करून घेत आहे. तुम्हाला जर तिथं हात शिलाई करायची असेल तर तुम्ही हात शिलाई सुद्धा करू शकतात. आणि आयपट्टी म्हटली तर ही अस्तरच्या बाजूला येते आणि ती घेताना आपल्याला मोठी घ्यायची असते. तुम्ही जर नुसता अस्तरची आयपट्टी बनवत असणार तरीही चालेल आणि तुम्हाला जर ब्लाऊज पीस जोडायचा असेल तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा जोडू शकतात. तर मी हुकाची पट्टी जोडून घेतली आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतली आणि दोरे वगैरे कट केले. त्याच्यानंतर मी ही अडीच तीन इंचाची पट्टी घेतली आणि पुढे अर्धा इंच सोडून मी अस्तरच्या बाजूला अशा पद्धतीने उजव्या साईडला म्हणजे उजव्या साईडचा जो पार्ट आहे तर त्याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला दाब शिलाई ही देऊन घ्यायची आहे. म्हणजे पट्टी ही अगदी छान अशा पद्धतीने फोल्ड होते जर आपण दाब शिलाई दिली तर. आणि त्याच्यानंतर आपल्याला ती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि मग ती आपल्याला तिथं त्रिकोणी अशा पद्धतीचे साध्या मशीनने आपल्याला त्रिकोणी असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. आधी आपल्याला परफेक्ट मापाने कुठे बॉक्स बनवायचे आहेत किंवा आय बनवायचे आहेत त्या खुणा करून घ्यायच्या आहेत आणि मग अशा पद्धतीने परत एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे आयपट्टी अशा पद्धतीने जोडून हे छोटे छोटे बॉक्स हे पाव इंचाचं अंतर सोडून हे त्रिकोणी असे बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यांच्यावरती सुद्धा आपल्याला डबल शिलाई ही करून घ्यायची आहे, जेणेकरून उसवण्याचे चान्स राहत नाही.
तर ह्या पट्ट्या दोघंही आयपट्टी आणि हुकपट्टी जोडून झाल्यानंतर आपल्याला त्या परत चेक करून घ्यायच्या आहेत, कारण शिलाई झाल्यानंतर त्या परत कमी जास्त होत असतात आणि मग त्या आपल्याला चेक करून एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी हे बॉक्स तयार करून घेतले आणि त्याच्यावरती सुद्धा मी डबल शिलाई करून घेतली. परत दोघंही पार्ट मी एकमेकांवरती ठेवून आणि कमी जास्त आहेत किंवा नाही तर चेक करून घेत आहे. तर हुकाची पट्टी ही परत पाव इंच इतकी वाढलेली आहे. शिलाई करत असताना कितीही हलक्या हाताने केली तरी ती कमी जास्त होतच असते, म्हणून चेक करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर सव्वा इंचाच्या मी क्रॉस पट्ट्या दोन चेक तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्यांची आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला एका बाजूला अशा पद्धतीने मशीनवरती एका बाजूला शिलाई करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला त्यांची पायपिंग करून घ्यायची आहे. तर पुढे आपल्याला अर्धा इंच इतकं अंतर सोडून आणि मग आपल्याला पायपिंग करायची आहे आणि ती पट्टी आपल्याला नंतर फोल्ड करायची आहे. तर अशा पद्धतीने मी अर्धा इंच पुढे सोडत आणि हळूवारपणे गळ्याचा आकार अजिबात चुकायला नको तर अशी काळजी घेत आपल्याला हळूवारपणे थोडं थोडं पकडत आणि क्रॉस पट्टी ही म्हणजेच पायपिंगची पट्टी ही थोडी थोडी हलका हाताने ओढत आणि आपल्याला ती शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडे बारीक कट मारून घ्यायचे आहेत, केव्हाही कट आपल्याला हे मारूनच घ्यायचे आहेत. तर पायपिंगची पट्टी अगदी छान अशा पद्धतीने फोल्ड होते. तर मी छोटे छोटे कट मारून घेतले आणि ती पट्टी अशा पद्धतीने खालच्या बाजूला फोल्ड करून आणि मग पायपिंग आपल्याला करून घ्यायची आहे. तर पायपिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा बारीक अशा पद्धतीने करू शकतात. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आणि पायपिंगच्या म्हणजे ज्या गोठाच्या अगदी कडेने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करत असताना अगदी हळूवारपणे करायची आहे. तर पायपिंगच्या गोटावर अजिबात शिलाई येऊ द्यायची नाही, म्हणजे ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग येते आणि पायपिंग खूप छान अशी दिसते. तुम्हाला जर रंगीत कलरची पायपिंग लावायची असेल तर तुम्ही रंगीत कलरच्या क्रॉस पट्ट्या तयार करून आणि पायपिंग करू शकता. तर अशा पद्धतीने मी ही पायपिंग दोघंही बाजूंना तयार करून घेतलेली आहे आणि छान असा ब्लाऊज मी फ्रंट साईडचा शिलाई करून घेतलेला आहे. तर तो तुम्ही बघू शकता, कुठेही कमी जास्त झालेला नाही आणि जर कमी जास्त होत असेल तर त्या भागाची आपल्याला कटिंग करून टाकायची आहे. छान अशी फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रंट साईडची शिलाई मी कशा पद्धतीने केली तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की शिलाई करून बघा. तुम्हाला जर या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे.